आशीर्वाद आणि पाठबळ प्रकाशदादांच्या बरोबर राहिले पाहिजे. यानंतर प्रकाशदादांनाच मी विनंती करतो की त्याने एक दोन मिनिटं बोला.
आजच्या माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं खास करून मला शुभेच्छा देण्यासाठी आलेले राधानगरी विधानसभा मतदारसंघाचे नेते सन्माननीय राहुलदादा देसाई, ज्यांनी आताच मनोगत व्यक्त केले ते सगळे आमच्या सर्वांचे आधारस्तंभ, ज्यांच्या नेतृत्वाखाली ह्या महाविकास आघाडीचं तालुक्यात काम केले जाते ते सन्माननीय शामरावदादा देसाई. त्याला ते विल्सन इकडे पुढे खुर्ची द्या. खास करून या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक तालुक्याच्या सरपंच संघटनेचे अध्यक्ष सन्माननीय प्रकाशजी वास्कर, खास करून माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं उपस्थित असलेले तालुक्याचे नेते माझे आधारस्तंभ आदरणीय डाकरे साहेब, ज्यांनी मनोगत व्यक्त केलं आणि माझ्याबद्दल अत्यंत चांगल्या पद्धतीची भूमिका व्यक्त केली, ते भुदरगड तालुका शेतकरी सहकारी संघाचे संचालक बचारामजी गुरव साहेब, खास करून आताच या ठिकाणी उपस्थित राहिलेले शिवसेनेचे आमचे तालुका प्रमुख आदरणीय अविनाशजी शिंदे, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख अशोकरावजी पाटील, खास करून आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे आमच्या गावचे माजी सरपंच डॉक्टर अरविंद पाटील, खास करून आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले आमचे अनपचे माजी सरपंच रफिक भाई, विशेषतः ह्या ठिकाणी मी बघतोय दोन्ही अनपमधनं ह्या ठिकाणी सगळे अनपकर आहेत. पलीकडच्या बाजूला अल्ताफ तुमच्या आवडातले सगळेजण आहेत, वासुनेलेकर आहेत, सागर तुम्ही गोजारवाडीकर पोलीस पाटलाच्या बाजून सगळे आहेत, ह्या ठिकाणी उंडुशेकर आहेत, मेघोलीकर आहेत, अनेक जण ह्या ठिकाणी नंदू खेडग्यापासून, मडरूपासून, ह्या ठिकाणी कारवड्यापासून, वेसर्डेकर आणि सगळेच ह्या ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या निमित्तानं मितवडीकरांच्या पासून, दोनवडकरांच्या पासून, नांदेडकरांच्या पर्यंत सगळेजण आहेत. मित्रो, अनेक माझे सहकारी ह्या ठिकाणी मला शुभेच्छा देण्यासाठी आले. वाढदिवस साजरा करायचा आणि आपल्या आयुष्यातलं एक वर्ष पाठीमागं जायची अशी परिस्थिती आहे. तरी पण काही जणांच्या अपेक्षा आणि इच्छा असतात अशोकराव की किमान वाढदिवस कधीतरी साजरा करत जावा. पण वाढदिवस साजरा करत असताना आमचे मार्गदर्शक के के कांबळे, संदीपराव म्हटले की ठीक आहे, यावेळी जरासं जोरात करा. तरी देखील बंटी पाटील साहेब आणि विजय देवणे साहेब आणि के पी पाटील साहेब यांचा संयुक्त कार्यक्रम बाळासाहेब या ठिकाणी घ्यायचा ठरला.
या ठिकाणी आमचे बाळासाहेब गुरव सातत्यानं आम्हाला मार्गदर्शन करत असतात आणि मग त्याच पद्धतीनं कुठेतरी केपी साहेब आणि बंटी साहेबांना बाळासाहेब आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं एकत्र आणावं, भेटायचं आणि एक मोठा भरगच्च कार्यक्रम घ्यावा अशा पद्धतीची भूमिका घेतली होती. पण बंटी साहेबां पाटील साहेबांच्या आजच्या दादा सभेमुळं आणि मग काही राज्यातल्या रफिकभाई घडामोडी आहेत त्यामुळं त्यांना ते शक्य झालं नाही आणि मग त्यामुळं आजचा कार्यक्रम थोडासा आवडता घेऊया म्हटलं. आणि आजच सकाळपासून अनेक ठिकाणी या ठिकाणी राजकीय नेत्यांनी या ठिकाणी मला शुभेच्छा दिल्या. या सकाळीच आदरणीय संजय पवार साहेबांचा फोन आला, विजय देवरे साहेब स्वतः येऊन गेले, के पी पाटील साहेबांनी शुभेच्छा दिल्या, आदरणीय बजरंग अण्णांनी दिल्या, आदरणीय के जी नांदेकर साहेब देखील त्यांनी दोन वेळा मला फोन केला. या ठिकाणी निसारभाई अनेक राजकीय नेत्यांनी कुठल्याही मी ह्या पक्षाचा त्या पक्षाचा म्हणण्यापेक्षा सर्व पक्षीय नेत्यांनी ह्या ठिकाणी आजच्या दिवशी शुभेच्छा दिल्या. शुभेच्छा एवढ्यासाठीच मित्र मिळत असतात की शामरावदादांनी सांगितलं की एकोणीसशे पंच्याण्णव ला या ठिकाणी गुरव साहेबांनी राजू सावंत साहेबांनी या ठिकाणी मला शाखा प्रमुख केलं आणि मग शाखा प्रमुख ग्रामीण भागामध्ये होत असताना फार त्यावेळी दादा अडचणी असायच्या, पण त्या अडचणीतनं अनेक मान्यवर नेते या ठिकाणी त्यावेळी तालुक्याच्या ठिकाणी कुठली अडचण आलं तर आदरणीय बजरंग अण्णा देसाई आम्हाला मदत करायची, के पी पाटील साहेब यावेळी मदत करायची, अनेक नेते या ठिकाणी नांदेकर साहेब मदत करायचे, अनेक लोक ज्या ज्या परीनं जे जे सत्तेवर असतील ते ते मदत करायचं, पण शिवसेनेचा कधी द्वेष फारसा त्यांनी केला नाही. आणि म्हणून या शिवसेनेचं नेतृत्व करत असताना कधीही दादांनी सांगितलं की बाबा संदीप बोलता बोलता भाषणात म्हटले आमचे के के म्हटले बळ्यांना की सत्ता मिळाली नाही माणसाला, पण मला आम्हाला काही सत्तेचं वाटलं नाही. सातत्यानं जनतेच्या प्रश्नावर निसारभाई रस्त्यावर येणं, एखाद्या गावामध्ये ज्वलंत प्रश्न तयार झाला तर त्यासाठी आक्रमक भूमिका मांडणं, शेतकऱ्यांच्यासाठी समाजासाठी या ठिकाणी मेरूज रस्त्यावर उतरणं, अशा अनेक गोष्टी या ठिकाणी करत असताना त्यामध्ये असणारं समाधान हे राजकारणाच्या पलीकडचं समाधान. त्यामुळे सत्ता असावी असं कधी वाटलं नाही. आणि त्यामुळं अनेक वर्ष आपल्या सगळ्यांच्या सहकार्यानं, सगळ्यांच्या भूमिकेनं, सगळ्यांच्या पाठबळानं ह्या ठिकाणी आपल्या आशीर्वादानं काम करता आलं. आणि काम करत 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 दादांनी मगाशी सांगितलं की प्रकाश पाटील संजय गांधीचे अध्यक्ष कसे झाले मला माहिती नाही. त्यावेळी प्रकाश चंद्रकांत दादा भाजपचे पालकमंत्री होते आणि मग आदरणीय उद्धवजींच्याकडे मी गेलो सयाजी सर की म्हटलं काही करा आणि दादा मला अध्यक्षपद मिळावं अशा पद्धतीची भूमिका मांडली. आणि त्यावेळी चंद्रकांत दादांनी सांगितलं उद्धव साहेबांना की साहेब प्रकाश हा बाळासाहेबांचा सच्चा शिवसैनिक आहे आणि तुमच्याकडे आलेली नावं ही तयार केलेली नावं आहेत, बाहेरनं आलेली, तुम्ही निर्णय घ्या. त्यावेळी दादा उद्धव साहेब म्हटले की दादा क्षणाचाही विलंब करू नका, प्रकाश सारख्या कार्यकर्त्याला उद्याच्या उद्या तिची निवड जाहीर करा. म्हणजे प्रामाणिकपणाचं काम, प्रामाणिकपणाचं फळ हे लेट का असेना पण ते निश्चितपणाने मिळतंय. आणि ते मिळाल्यानंतर साधारणतः भुदरगड तालुक्यामध्ये मी अल्ताफ आठ हजार लाभार्थ्यांना लाभ देण्याचं काम या ठिकाणी संजय गांधीचं केलं. मला सचिन समाधान वाटतं की एक निराधार मुलगा, कारण मला वाटतं एकोणीसशे पंच्याण्णवला आमची आई वारली आणि एकोणीसशे शहाण्णवला बाळासाहेब आमचे वडील वारले. म्हणजे त्या त्या काळात मी प्रकाशराव निराधार झालो आणि मग माझ्या वाटणीला काल ह्या ठिकाणी निराधार योजनेचं संजय गांधीचं अध्यक्षपद आलं. त्यामुळे मला अभिमान वाटला की जेणेकरून आपली व्यथा ज्यावेळी आपल्या घरात आई वडील नसतात त्यावेळीच्या त्या कुटुंबातल्या व्यथा काय असतात त्याची जाणीव मला परिपूर्ण आहे. त्यामुळं माझ्यासोबत असणारे माझी मिसेस, माझी मुलं, माझं कुटुंब, माझे नातेवाईक, माझे पै पाहुणे, माझ्या बहिणी, ह्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळं, ह्या सगळ्यांच्या पाठबळामुळं निश्चितपणाने इथपर्यंत पोहोचायचं भाग्य या ठिकाणी माझ्या नशिबाला आलं. आणि म्हणून मला आनंद आनंद वाटतोय. कालच या ठिकाणी केंद्रीय मंत्रिमंडळानं, राज्य सरकारनं काल निर्णय घेतला डॉक्टर साहेब, एक हजार रुपये पेन्शन पुन्हा दत्ता वाढवली. त्यामुळे साधारणतः संजय गांधी श्रावणबाळ निराधार योजनेच्या लाभार्थ्याला आता महिन्याला ऑक्टोबर महिन्यापासून अडीच हजार रुपये त्यांच्या खात्यात जमा होतील. त्याचं समाधान ह्या ठिकाणी माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याला. म्हणून मित्र, सत्ता असो न सत्ता नसो पण प्रामाणिकपणानं काम केलं, एकनिष्ठपणानं राहिलं. मी दोन हजार नऊ ला राहुलदादा केपी साहेब निवडणुकीला उभा होते विधानसभेच्या आणि मला भेटायला आल्यानंतर या ठिकाणी अशोकराव अनेक लोक जमले. प्रकाश म्हटले आमच्याकडे घेतला असता तुला, पण तू फुटणारा नाहीस, त्यामुळे शिवसेनेमध्ये तू सोबतोस, तुझ्यासारखा माणूस जर आमच्या पक्षात आला तर त्याची गळचेपी होईल. त्यामुळे प्रामाणिकपणानं निष्ठेनं जर आपण राहायला शिकलो तर निश्चितपणानं त्याचं फळ आज ना उद्या मिळतंय. गेले तीस वर्ष विना सत्तेचं आम्ही या ठिकाणी काम केलं. तालुक्यामध्ये माझे असणारे सगळे पक्षातले सहकारी प्रामाणिकपणानं ह्या ठिकाणी चाललेल्या घडामोडीवर प्रत्येकाच्या अडीअडचणीवर साथ देत एकमेकाला हातात घालून नेताजीराव सोबत राहून छोटासा शिवसेनेचा पक्ष हा मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी करायचं काम माझ्या सगळ्या सहकार्याने केलं. वाढदिवसाच्या निमित्तानं तुम्ही सगळेजण आलात, मला आशीर्वाद दिलात, मला शुभेच्छा दिलात. या अशाच पद्धतीच्या शुभेच्छा ह्या ठिकाणी माझ्या पाठीशी राहाव्यात अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपण सर्वांनी ह्याच्यापूर्वी आणि ह्याच्यानंतर पण अशाच पद्धतीनं आमच्या पाठीशी राहावं अशा पद्धतीच्या.